श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एका अशा चमत्कारिक मंत्राबद्दल बोलणार आहोत जो स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपन्नता घेऊन येतो. हा मंत्र म्हणजे एक दैवी शक्ती जी तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा दूर करते आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करते. या मंत्राचे अप्रतिम असे फायदे आहेत. मित्रांनो, हा मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर स्वामी समर्थांचा प्रत्यक्षात आशीर्वाद आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकता तेव्हा तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडायला सुरुवात होते. सर्वप्रथम हा मंत्र तुम्हाला आर्थिक समृद्धी देतो. होय मित्रांनो, कुठूनही कधीही अनपेक्षित मार्गाने तुमच्या हातात पैसा येईल. अचानक धनलाभ होईल. मग तो व्यवसायातून असो, नोकरीतून असो किंवा एखाद्या अनपेक्षित स्रोतातून असो, हा मंत्र तुमच्या आर्थिक अडचणी दूर करतो हे 100% नक्की आणि तुमच्या जीवनात पैशाचा ओघ निर्माण करतो. मित्रांनो, एवढंच नाही, हा मंत्र तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, ज्या गोष्टी अशक्य वाटतात, त्या सर्व गोष्टी या मंत्राच्या प्रभावाने शक्य होतात. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या पाठीशी राहते. मग कसली चिंता? तुमच्या मनात जे काही आहे ते साकार होईल. तुम्हाला हवं तसं जीवन, हवी तशी यशस्वीता, हवी तशी शांतता, सर्व काही तुमच्या हातात येईल. आणि विशेष म्हणजे हा मंत्र तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो. साडेसाती, ग्रहदोष किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील त्या सर्व या मंत्राच्या प्रभावाने नष्ट होतात. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. हा मंत्र तुमच्या कुटुंबाला ऐश्वर आणि संपन्नता देतो. तुमच्या घरात आनंदाची लाट उसळते आणि प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं. मित्रांनो, हा मंत्र फक्त ऐकायचा नाही, तर त्यावर विश्वास ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकता तेव्हा स्वामी समर्थांच्या दैवी शक्ती तुमच्या जीवनात कार्य करू लागतात.
तुमच्या प्रत्येक पावलावर त्यांचा आशीर्वाद असतो. मग तुम्ही कोणतेही काम करा, यश तुमचंच आहे. हा मंत्र म्हणजे तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्याचं सामर्थ्य आहे. तर मित्रांनो, आजच हा मंत्र ऐका, दुर्लक्ष करू नका, टाळू नका. स्वामी समर्थांचा आशीर्वाद अवश्य घ्या. तुमच्या जीवनात पैसा येईल, सुख येईल, समृद्धी येईल आणि ऐश्वर येईल. अशक्य गोष्टी शक्य होतील आणि तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं प्रत्येक स्वप्न साकार होईल. मग वाट कसली पाहता? हा मंत्र जपणं चालू करा आणि बदला तुमचं जीवन. मित्रांनो, आपणही पुढील काही मिनिटे या दिव्य, शक्तिशाली आणि भरभरून सर्व काही देणाऱ्या मंत्राचा जप करूया.
ओम नमो स्वामी समर्थाय सर्व कामना कराय नमः. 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 ओम नमो स्वामी समर्थाय।
सर्व कामना कराय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय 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 सर्व कामना कराय नमः.